अनेक कारणांनी आणि बहुतांश वेळा वादग्रस्त कारणांनीच सदैव चर्चेत राहणाऱ्या शिंदेंच्या एका मंत्र्यानं आता चक्क राजकारणातून एक्झिट घेण्याची इच्छा बोलून दाखवली आहे. हे मंत्री म्हणजे राज्याचे सामाजिक न्याय मंत्री आणि shivsena शिंदे गटाचे नेते Sanjay shirsat आहेत. वयानुसार कधीतरी थांबायचं का असा प्रश्न आता माझ्या मनात येतोय, असं शिरसाटांनी एका मराठी वृत्तवाहिनीशी बोलताना बोलून दाखवलंय. रोजची धावपळ आणि दगदग करण्यापेक्षा कधीतरी थांबायचं का? मी मनाशी ठरवण्याचा प्रयत्न करतोय की थांबलं पाहिजे, असं विधान सध्या मंत्रिपदावर असलेल्या शिरसाटांनी केलं आणि त्यांच्या राजकीय निवृत्तीच्या चर्चांना उधाण आलं. शिरसाटांच्या मनामध्ये नेमकं काय सुरू आहे? राजकीय निवृत्तीबद्दल शिरसाट नेमकं काय म्हणाले? एकेकाळी मंत्रिपद न मिळाल्यानं अस्वस्थ असणारे शिरसाट आज मंत्रिपद मिळाल्यानंतर अशी राजकीय निवृत्तीची भाषा का करतायत? पाहुयात सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात prime time Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. तर झालं असं की राज्याचे सामाजिक न्याय मंत्री आणि shivsena शिंदे गटाचे नेते Sanjay shirsat हे एका मराठी वृत्तवाहिनीशी बोलत होते आणि यावेळी शिरसाटांनी आता आपली दगदग होत असून राजकीय निवृत्ती घेण्याचा विचार आपण करत असल्याचं बोलून दाखवलंय. शिरसाट असं म्हणाले की Sanjay shirsat हा अल्पसंतुष्ट माणूस आहे, हे पण पाहिजे आणि ते पण पाहिजे अशा प्रकारची भूक मला कधीच नव्हती आणि नाही असेल. मी 10 वर्ष नगरसेवक होतो, 20 वर्ष आमदार होतो, आत्ता मंत्री आहे. ज्याचं कधीही आपण स्वप्न पाहिलं नाही ते सर्व स्वप्न ही आपण उपभोगलेली आहेत. शेवटी माणसाचं वय आहे, त्याला काही कारणांना थांबायला भाग पडतं. आपण तिथपर्यंत विचार करायचा नाही, आपण कधीतरी थांबायचं का असा प्रश्न माझ्या मनामध्ये आला. रोजची धावपळ आणि दगदग करण्यापेक्षा कधीतरी थांबायचं का? मी मनाशी हे ठरवण्याचा प्रयत्न करत आहे, थांबलं पाहिजे असं शिरसाट म्हणालेले आहेत. शिरसाट पुढे असंही म्हणाले की यासाठी माझ्यावर कुणाचा राजकीय दबाव नाहीये किंवा कोणी बोलतंय किंवा वैतागून मी काहीतरी बोलतोय अशातलाही काहीच भाग नाहीये. मी आता 64 वर्षांचा आहे, लवकरच मी 65 वर्षामध्ये पदार्पण करणार आहे. स्वप्न पाहायला आपण काहीही पाहू शकतो. मला 2029 पर्यंतचा काळ आहे. 2029 साली मी 69 वर्षांचा होईल आणि त्यावेळेस काय करावं याचा विचार तर केलाच पाहिजे ना. राजकारण ही सेवेची संधी असली तरी सुद्धा आता माझ्याकडे असलेलं खातं हे अत्यंत महत्वाचं आहे आणि त्या दृष्टीने मी चांगलं कामही करतोय. त्यामुळे मला आणखीन काहीतरी पाहिजे किंवा माझ्या आणखी काहीतरी अपेक्षा आहेत असं काही नाहीये. माझ्याकडे जे आहे त्यात मी समाधानी आहे असं शिरसाट यांनी बोलून दाखवलंय.
आता हे सगळं झालं शिरसाटांनी काय बोलून दाखवलंय किंवा त्यांनी काय विधानं केली आहेत त्याबद्दल. दरम्यान तुम्हाला आठवत असेल तर शिंदेंच्या मुख्यमंत्री पदाच्या काळापासून मंत्रीपद न मिळाल्यानं शिरसाट हे अस्वस्थ असल्याच्या चर्चा सातत्यानं होत होत्या. पण आता अखेर शिरसाटांना मंत्रीपद मिळालंय, मग तरी सुद्धा शिरसाट अशी निवृत्तीची भाषा का करतायत? गेल्या मोठ्या काळापासून शिंदेंच्या अन्य अनेक वादग्रस्त मंत्री, आमदार आणि नेत्यांमध्ये Sanjay shirsat हे नाव प्रामुख्यानं घेतलं जातं. हॉटेलच्या रूममधला पैशांचा बॅगेसोबतचा व्हिडिओ, मालमत्तेत मोठी वाढ झाल्यानं आलेली आयकर विभागाची नोटीस, अवैध जमीन वाटपाचा घोटाळा, भाजपच्या राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांच्यासह पत्रव्यवहाराद्वारे झालेला वाद, अशा अनेक घटनांमुळे शिरसाट हे आतापर्यंत वादग्रस्त कारणांनीच अनेकदा चर्चेत आणि अडचणीत आल्याचं आपण पाहिलं. आणि आता या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर ही राजकीय निवृत्तीची भाषा शिरसाटांकडून केली जाते. तुम्ही या सगळ्याकडे कसं पाहताय? खरोखरच शिरसाटांची राजकीय निवृत्तीची वेळ आली आहे की त्यांच्यावर ही वेळ आणली जाते? तुमची मतं, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा आणि व्हिडिओ महत्त्वाचा वाटला तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.